देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येईल आणि त्याचबरोबर राज्यातही मोदींचा करिश्मा दिसणार आहे. जेव्हा 99% लोक मतदान करतील तेव्हा खऱ्या अर्थानं देशात लोकशाही नांदत आहे असं वाटेल, असा विश्वास खासदार संजय काकडे यांनी व्यक्त केलाय. पुण्यातील SNDT college मतदान केंद्रावर त्यांनी पत्नीसह मतदान केलेलं आहे. यावेळी त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
पुण्यातील SNDT मतदान केंद्रावरती खासदार संजय काकडे यांनी मतदान केलेलं आहे. आपल्यावर खासदार संजय काकडे आहेत. सर, काय सांगणार, मतदानाचा हक्क बजावलाय आणि काय वातावरण आहे?
देशामध्ये हजारो लाखो लोकांनी शहीद होऊन देशाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. देशाला स्वातंत्र्य होऊन 50 वर्ष झाले. स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि देश जनतेच्या माध्यमातून चालवण्यात यावा म्हणून निवडणुकी हा पर्याय केला आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला 70 वर्ष झाले. खंत एकच आहे की देशामध्ये 70 वर्ष होऊन सुद्धा प्रगती खूप झालेली आहे. म्हणजे ज्या देशात सुई तयार होत नव्हती त्या देशामध्ये आज अत्याधुनिक हत्यारं सुद्धा तयार व्हायला लागली देशासाठी.
तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे आणि अंदाज नेहमी तुमचा अंदाज खरा असतो.
भारतीय जनता पक्ष हा नंबर 1चा पक्ष राहील हेच मी आत्ता तुम्हाला सांगू शकतो. टोटल मतदान झाल्यानंतर सगळीकडचे सर्वे आल्यानंतर मी तुम्हाला फायनली आकडा सांगू शकतो, पण भारतीय जनता पक्ष राज्यात आणि देशात हा नंबर 1चा पक्ष राहील.
मोदीची लाट अजूनही असल्याचं मत जे आहे ते खासदार संजय काकडे यांनी व्यक्त केलेलं आहे आणि देशभरामध्ये पुन्हा भाजप सत्तेवरती येऊ शकतं असा विश्वास जो आहे तो काकडे यांनी व्यक्त केला. त्यावर तुषार सागर आव्हाड, TV9 Marathi.
कोल्हापूरमध्ये दोन्ही जागा युतीच्या निवडून याव्यात आणि केंद्रात मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर सातारामध्ये आपले बंधू उदयनराजे यांना शुभेच्छा सुद्धा त्यांनी दिल्या आहेत.
राज्यसभेचे खासदार संभाजीराजे आपल्या सोबत आहेत, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. त्यांना विचारूया कोल्हापुरातील नेमकं वातावरण, कारण कोल्हापुरात अतितटीचं या ठिकाणी पाहायला मिळतंय, तर काय नेमकं आपल्याला वाटतं इथलं चित्र?
नाही, इलेक्शन ही अटीतटीचीच असते आणि नेमकं मतदार हा काय मतदान करतो हे त्यालाच माहीत असते आणि तो त्याचा अधिकार असतो. माझी एवढीच विनंती राहील की सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, कारण मतदानाच्या माध्यमातूनच आपण आपला उमेदवार निवडू शकतो आणि आपला उमेदवार निवडलं की देश घडवण्याची जी प्रक्रिया सुरू होते, म्हणून हा माणूस चांगला आहे आणि हा माणूस चांगला नाही नुसतं म्हणण्यापेक्षा तिथं जाऊन मतदानाच्या माध्यमातून आपण आपला हक्क बजवायला पाहिजे. माझी सगळ्या युवकांना विनंती हीच राहणार आहे की उन्हाळा असला तरी देश घडवण्यासाठी आपला मतदाराचा हक्क बजावण्यासाठी आपण न चुकता मतदान करावं.
कोल्हापुरात तुम्ही प्रचाराला दिसला नाही, मात्र तरी देखील कोणत्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा आहे?
नाही, ते काही जग जाहीर आहे. मी भाजपचा सहयोगी सदस्य आहे आणि म्हणून भाजप शिवसेना आघाडीचंच उमेदवार निवडून यावं ही माझी इच्छा आहे.
साताऱ्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते आमचे बंधू आहेत, आमच्या मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत.
कोल्हापूर lok sabha मतदारसंघामध्ये युतीच्याच उमेदवाराला आपला पाठिंबा असल्याचं मत या ठिकाणी संभाजीराजे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर साताऱ्यामध्ये जे आपले बंधू आहेत उदयनराजे यांना त्यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन सुनील काटकरसह विजय केसरकर, tv9 Marathi, कोल्हापूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.